Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
नांदगाव शहरातील रेल्वे कॉरिडॉर येथील दोघे चुलत भाऊ रात्री सातच्या दरम्यान मोटारसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए आर एक्कावन्न सत्तेचाळीस क्रमांकानं एन सहाशे त्रेपन्न नॅशनल हायवेनं प्रवास करत असताना समोर उभा असलेला नादुरुस्त चारशे सात बँजो डी जे डी गाडी क्रमांक एम एच झिरो चार एफ डी बत्तीस ब्याण्णव या गाडीला जोरदार धडक लागल्यानं शुभम वसंत निकम हा जागेवर ठार झाला, तर चुलत भाऊ सुमित मधुकर निकम हा गंभीर जखमी झाला. या नांदगाव पोलिसांना ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरीसह उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, हवालदार विनायक जगताप, गोपनीयचे अनिल शेरेकर, दत्तात्रय सोनावणे, पोलीस शिपाई नंदू चव्हाण हे हजर झाले आणि नांदगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं असता मालेगाव रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सचिन मधुकर निकम याच्या फिर्यादावरनं नांदगाव पोलीस या ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नांदगाव पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Anil Dhamane, N T V news Marathi, Nandgaon.